स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
ओळखलत का सर मला, पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले, केसांवरती पाणी, भिंत खचली, चूल विझली, होते नव्हते गेले, प्रसाद म्हणून पापण्यांमध्ये पाणी थोडे ठेवले. कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. कवी कुसुमाग्रज यांच्या कवितेच्या या ओळी आजही आठवल्या की मनात छेद करतात. ही परिस्थिती सर्वसामान्यांची आजही तशीच आहे. परंतु आता पाठीवरची थाप तुम्हाला खाईत लोटून देईल, त्यासाठी तुम्हाला सोबती भक्कम असला पाहिजे. हीच प्रचिती तालुक्यातील शेलू गावात मसणे कुटुंबाला अनुभवायला आली आहे. मुसळधार पावसानं साईनाथ कचरू मसणे यांच्या घराचं छप्पर तुटून संसार उघड्यावर आला होता. अशी कठीण परिस्थिती समोर असताना भाजप नेते किरण ठाकरे हे मसणे कुटुंबासाठी धावून गेलेत. कर्जत तालुक्यात गेले काही दिवस संततधार पडणाऱ्या मुसळधार पावसानं सर्वसामान्यांचे जीवनमान विस्कळीत करून ठेवलंय. अशातच तालुक्यातील शेलू गावात राहणारे साईनाथ मसणे यांच्या घराचा काही भाग सोडला तर छप्पर भर मुसळधार पावसात कोसळून खाली पडलंय. यामध्ये मसणे कुटुंबाचे आर्थिक नुकसान झालंय. शिवाय त्यांच्यावर उघड्यावर राहण्याची वेळ समोर आली होती. भर पावसात मोडून पडलेला संसार आणि यामुळे राहण्याचा प्रश्न उपस्थित झाला होता. घरात दोन कुटुंब, लहान मुलं असा संसार समोर असताना हलाखीची परिस्थिती झोपू देणारी नव्हती. कोसळून पडलेलं घरचं छप्पर प्लास्टिक कपड्यानं झाकलं, परंतु त्यालाही ठिगळ पडत असल्यानं घरात पाणी टपकतच होतं. दरम्यान ही माहिती कर्जत खालापूर विधानसभेचे भावी आमदार म्हणून ओळख निर्माण झालेले भाजप नेते किरण ठाकरे यांना माहीत होताच ठाकरे हे मसणे कुटुंबासाठी त्यांच्या शेलू गावात पोहोचले. शासन, लोकप्रतिनिधी जिथे पोहोचले नाहीत तिथे ठाकरे हे मदतीसाठी पोहोचले होते. मसणे यांचं घर जुनं कौलारू आहे. चारपाकी जुनी पद्धत असलेलं हे घर मुसळधार पावसानं जीर्ण झाल्यानं कोसळलं असल्याचं चित्र आहे. हाताच्या बोटावर कमवून घरगाडा चालवायचं म्हटलं की पुढील समस्या आ वाचून उभ्या होत्या. त्यामुळे सर्वसामान्यांची जाण असणारे भाजप कर्जत खालापूर विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी मसणे कुटुंबाची भेट घेत त्यांना धीर दिला. प्रशासन अधिकारी यांना फोनवर खडेबोल सुनावले. ठाकरे यांनी मदत करत मसणे कुटुंबाला आधार तर दिलाच, मात्र प्रशासनाच्या ही बाब का लक्षात आली नाही असा प्रश्न आहे.
कर्जत खालापूर विधानसभा भाजप अध्यक्ष किरण ठाकरे हे गोरगरिबांसाठी निष्काम भूमिकेतून काम करतायत. त्यांनी सुरू केलेल्या परिवर्तन हेल्पलाईन ॲपच्या माध्यमातून आज तळागाळात मदत पोहोचत असून सर्वसामान्यांना आधार बनत चालली आहे. दुसरीकडे समस्या सुटत असल्याचं चित्र आहे. आमदार आणि खासदार नसताना किरण ठाकरे यांची अशीही माणुसकी सर्व काही सांगून जाते. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, नेरळ.